भाजपची साथ सोडून अजित पवार इंडिया आघाडीसोबत यायला तयार असतील तर स्वागतच आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर घड्याळाच्या काट्याला काटा घासत असताना शरद पवारांनी केलेलं हे स्टेटमेंट महाराष्ट्राच्या राजकारणाला एखाद्या चित्रपटासारखा रंग आलाय तो पवार विरुद्ध पवार या संघर्षामुळं. कितीही संकट आली तरी पवार कुटुंब फुटणार नाही असं अभिमानाने सांगणाऱ्या याच कुटुंबातील अजितदादांनी वेगळी चूल मांडली. घड्याळ विरुद्ध Tutari अशा अनेक मतदारसंघातील निवडणुका जिंकण्यासाठीच घासून प्रचार चाललाय. एकमेकांच्या काळातील राजकारणाला नख लावण्यापासून आपल्याच एकेकाळच्या विश्वासू सहकाऱ्यांवर जहरी टीका होते. हे सगळं दोन्ही विरुद्ध टोकांना जाणारं घडत असल्यामुळं पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल अशा सर्व शक्यता जवळपास मावळल्या आहेत. राजकीय विश्लेषकांना देखील अजितदादा Sharad Pawar एकत्र येण्याचे कुठलेच होप दिसत नाहीयेत. पण तरी देखील एक लाईन जनतेमध्ये वारंवार रिपीट केली जाते, ती म्हणजे अजित पवार आणि Sharad Pawar लोकसभेनंतर हमखास एकत्र दिसतील याची. पण हा केवळ हवेतला आशावाद नसून असं बोलण्यालाही अनेक ठोस कारण आहेत. भल्याभल्यांचं राजकारण संपवणारी आणि अनेक नव्या चेहऱ्यांना राजकारणात उभारी देणाऱ्या या काका पुतण्याची जोडी महाराष्ट्राला पुन्हा एकदा एकत्र काम करताना पाहायला मिळेल हे आम्ही तुम्हाला नेमकं कोणत्या बेसिसवर सांगतोय? पवार कुटुंबाच्या राजकारणाची खासियत काय आहे याचाच धांडोळा घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता व्हिडिओच्या सुरुवातीला डायरेक्ट मुद्द्याला हात घालूयात, तो म्हणजे Sharad Pawar आणि अजित पवार एकत्र येतील असं म्हणण्याला पहिलं ठोस कारण आहे ते म्हणजे शरद पवारांचं राजकारण. महाराष्ट्रातील राजकारणात अनेक गटातटात राहून बेरजेचं राजकारण करणाऱ्या जुन्या फळीतील काही नेते मंडळींपैकी आजही राजकारणात सक्रिय असणारं नाव म्हणजे Sharad Pawar. वसंतदादा पाटलांना धक्का देत पुलोदचा प्रयोग करणारे Sharad Pawar, सोनिया गांधी विलायतेतून आल्याचा मुद्दा तापवत काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी हा आपला पक्ष उभारणारे Sharad Pawar, लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्याच पक्षासोबत महाराष्ट्रात आघाडीचे सरकार बनवणारे Sharad Pawar, दोन हजार चौदाला भाजपला बाहेरून पाठिंबा देत सरकारला स्टॅबिलिटी देणारे Sharad Pawar आणि या सगळ्याचा कळस म्हणजे शिवसेनेला आपल्या तालमीत घेत भाजपला सत्तेपासून दूर ठेवत महाविकास आघाडीचा आगळा वेगळा प्रयोग करणारे Sharad Pawar. ही सगळी टाइमलाईन डोळ्या करून घातली तर Sharad Pawar कधीही कोणताही निर्णय घेऊ शकतात या वाक्याला आणखीनच सबळ पुरावे मिळतात. ज्या पक्षाला आपण मोठं केलं तो पक्षच ज्याला आपण राजकारणाचं बाळकडू पाजलं त्या पुतण्याने पळवून नेल्यानंतर Sharad Pawar आजही शांत, मितभाषी आणि कुठलाही आतायातीपणा करताना दिसत नाहीयेत. अजितदादांवर आणि फुटलेल्या सहकारी नेत्यांवरही जहरी शब्दात टीका करत नाहीयेत. याउलट या वयातही Sharad Pawar आजही चेहऱ्यावर स्मितहास्य टिकून आहेत. या सगळ्यामुळे पवार येणाऱ्या काळात पुन्हा एकदा राजकारण पेरून फुटलेल्या राष्ट्रवादीला पुन्हा एकत्र एकसंध करतील असं म्हणायला स्कोप उरतो. लोकसभेच्या निमित्तानं कठीण काळातही शरद पवारांनी केलेल्या अनेक राजकीय बेरजा पाहता या बोलण्याला आणखीनच बळ मिळतं.
पवार कुटुंब एकत्र येईल असं म्हणायला अजून एक ठोस कारण म्हणजे राष्ट्रवादीत जे काही घडतंय ते सगळं मोठ्या नाटकाचा छोटा अंक असल्याचा. अजितदादांनी पहाटेचं बंड केलं आणि ते फसलं. शरद पवारांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला. सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळ्याच्या आरोपांनी डोकं वर काढलं. सत्तर हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचा उल्लेख नरेंद्र मोदींनी भरसभेत केला आणि काही दिवसातच अजितदादांनी पक्षातील मातब्बरांना सोबत घेत राष्ट्रवादी फोडली. एखाद्या सिनेमातल्या क्लायमॅक्सप्रमाणे घडलेल्या या गोष्टी बघितल्या तर हा शरद पवारांनी लिहिलेल्या एका मोठ्या नाटकाचा छोटा अंक तर नाहीये ना, अशी पाल मनात चुकचुकते. कारण Sharad Pawar लांबच पाहून करंट पॉलिटिक्स खेळणारे नेते आहेत. वारं कोणत्या दिशेला फिरणार आहे याचा अचूक अंदाज शरद पवारांना असतोच असं म्हणतात. थोडक्यात काय तर Tutari विरुद्ध घड्याळ असं जे काही सध्या चित्र निर्माण करण्यात आलंय तो पवारांनी जाणीवपूर्वक रचलेला बनाव आहे असं अनेक जण बोलतायत. हा सगळा खटाटोप करून पवारांनी नेमकं काय साध्य केलंय तर सांगतो. नंबर एक, सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांच्या आरोपामुळे अजितदादांवर होणारी संभाव्य कारवाई टळली. आर्थिक व्यवहाराच्या आरोपाखाली ज्या राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या पाठीशी ईडी, सीबीआय चौकशीचा ससेमिरा लागला होता तो थांबला. राष्ट्रवादीचा एक गट सत्तेत आणि एक गट सत्तेबाहेर असल्यामुळं लोकसभेच्या निकालानंतर परिस्थिती पाहून राजकारण फिरवण्यासाठी पवारांना वाट मोकळी झाली. म्हणजेच काय तर भाजप पुन्हा सत्तेत आली तर तुतारीला पुन्हा राष्ट्रवादीकडे शिफ्ट करायचं आणि जर उलट झालं तर इंडिया आघाडीमध्ये Sharad Pawar फ्रंटला आहेतच. अशा दोन्ही वाटा शरद पवारांनी खुल्या ठेवून खूप मोठा डाव साधल्याचंही बोललं जात आहे. शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा आपल्याही पक्षात फोडाफोडी होणार याचा सुगावा पवारांना अर्थात लागलेला असावा. महाराष्ट्राच्या बाहेरच्या प्रादेशिक पक्षांची भाजपने केलेली अवस्था पाहता राष्ट्रवादीला काही केल्यास संपवायचं नाही, म्हणूनच एका गटाला सत्तेत आणि दुसऱ्या गटाला सत्तेबाहेर ठेवून पवारांनी राष्ट्रवादीचं राजकारण जिवंत ठेवलंय. आणि या सगळ्या राजकारणाचा दुसरा अंक सुरू होणार तो लोकसभेच्या निवडणुकीनंतर. वारं भाजपच्या विरोधात फिरलं की पुन्हा एकदा Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येण्याचे चान्सेस म्हणूनच कायम राहतात. यातला सगळ्यात शेवटचा पॉईंट येतो तो म्हणजे अजितदादांचा इमोशनल पॉलिटिक्सचा. राजकारणात भावनांना महत्त्व नसतं. ज्याला इमोशनल कंट्रोलमध्ये ठेवता येत नाही तो राजकारणात फार काळ टिकत नाहीये. शरद पवारांनी उभी हयात राजकारणात घालवल्यानं पवार जुन्या फळीचे एक्सपिरियन्स पॉलिटिकल नेते म्हणून ओळखले जातात. राजकारण आणि इमोशनचं हे गणित पक्क ठाऊक असल्यानं पवारांनी राजकारण आणि कुटुंब याच्यातली थिन लाईन कधीच मिक्स होऊ दिली नाहीये. अनेक वर्षापासून पवार कुटुंबात वादाची ठिणगी पडली असं बोललं गेलं, पण घरातला हा वाद पवारांनी कधीच चव्हाट्यावर येऊ दिला नाहीये. अगदी अजितदादांनी पहाटेचं बंड केलं त्याचा कित्ता नंतर कुठे गिरवला नाहीये की अगदी काल परवाच राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पक्ष आणि चिन्ह जाऊन सुद्धा Sharad Pawar थोडे सुद्धा डगमगले नाहीयेत ना ते इमोशनल झाले. या उलट परिस्थितीत वाट काढण्याकडे त्यांनी लक्ष दिलं आहे. तो डॅमेज कसा कंट्रोल करता येईल, पक्ष संघटना कशी बांधता येईल याकडे ते लक्ष देत आहेत. या उलट अजितदादा हे भावनिक नेते म्हणून ओळखले जातात. जे काही वाटलं ते तडकाफडकी करून टाकलं असा त्यांचा स्वभाव राहिलाय.
पत्रकार परिषदांपासून ते विधान भवनातही नेत्यांना खळखळून हसवण्यापासून ते छातीत धडकी भरेपर्यंत झापायलाही ते मागे पुढे पाहत नाहीत. अनेक प्रसंगामध्ये त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याचंही पाहायला मिळतं. थोडक्यात काय तर अजितदादा हे शरद पवारांपेक्षा सेन्सिटिव्ह राजकारणी आहेत. कदाचित राष्ट्रवादीत घडवून आणलेली ही फूट त्यांच्यासाठी राजकीय परिहार्यता असू शकते, पण भविष्यात पुन्हा एक होण्याची संधी मिळाली किंवा शरद पवारांकडून भावनिक साथ घालण्यात आली तर त्यालाही अजितदादा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणजेच जरी पवार कुटुंबात पडलेली ही फूट खरोखरी असून हा सगळा बनाव नसल्याची सध्याची परिस्थिती आपण ॲक्सेप्ट केली तरी देखील शरद पवार आणि अजित पवार एकत्र पाहायला मिळतील. शेवटी राष्ट्रवादीतल्या या घडामोडीला एका लिमिटपर्यंत पॉलिटिकल ड्रामा किंवा राजकीय नाट्य म्हणता येऊ शकतं. तसं नसेल तरी देखील शरद पवारांनी भावनिक साथ घातली तरी देखील राष्ट्रवादी पुन्हा आधीच्या स्थितीत आपल्याला पाहायला मिळू शकते. एकूणच काय तर भल्या भल्यांचं राजकारण संपवणाऱ्या आणि अनेकांना राजकारणात उभारी देणाऱ्या या काका पुतण्याची जोडी पुन्हा एकदा एकत्र काम करताना दिसू शकते असं बोललं तरी नक्कीच अतिशयोक्ती ठरणार नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादीत सुरू असणारा Tutari घड्याळाचा हा खेळ एक प्रकारचा बनाव आहे का? येत्या काळात शरद पवार आणि अजित पवार एकत्र काम करताना दिसतील का? तुमचा अभ्यास काय सांगतो तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.